खासदार प्रणिती शिंदे यांनी 13 ऑगस्ट 2024 रोजी पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने Solapur जिल्हा न्यायालय येथे धावती भेट दिली. यावेळेस वकिलांना व पक्षकारांना होणाऱ्या पार्किंगच्या समस्येबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे रखडलेले काम तात्काळ बांधकामाबद्दल PWD अधिकाऱ्यांशी लवकरात लवकर काम चालू करावे अशी चर्चा केली. वकिलांच्या चेंबर आणि बार असोसिएशन हॉलमधील वीज बिल हे कमर्शियल पद्धतीने न आकारता रेसिडेन्शियल पद्धतीने आकारणीबाबत तात्काळ MSCB वीज वितरण अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर कमर्शियल कनेक्शनचे रूपांतर रेसिडेन्शियल करावे आणि त्याबाबत पाठपुरावा करावा असे सांगितले. वकिलांवर होणारे हल्ले थांबवण्याकरता संरक्षणाच्या अनुषंगाने संसद अधिवेशनात वकील आरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणण्याकरता प्रयत्न आणि आवाज उठवण्याबाबत आश्वासन दिले. यावेळी Solapur बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट VP Shinde, सचिव ॲडव्होकेट मनोज नागेश पामुल, सहसचिव advocate Nida siphon, Vinaykumar Katare, advocate VS Alange, advocate Kothimbire, advocate Sutar, advocate Vikrant Fatate, advocate Paramanand Jawalkote, advocate Rafiq Shaikh, advocate Shubham Mane, advocate Gurav, advocate Bhima Shankar Katte, advocate Sahadev Bhadkumbe, advocate Bashir Shaikh, advocate Shahnawaz Shaikh, advocate Shivaji Kamble, advocate Basavaraj Swami व इतर विधिज्ञ हजर होते.